कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
बहुजन हिताय बहुजन सुखायचा टेंभा मिरवणाऱ्या एस टी महामंडळाच्या एस टी सेवेचे रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली आगारामध्ये दोन दिवसांपासून डिझेलच्या तुटवड्यामुळे तीन तेरा वाजले असल्यानं प्रवाशांनी संताप व्यक्त करीत नाराजी व्यक्त केली आहे.
कंटाळलीत पोरं.
पोरं वैतागले. साडेसहाची आणि नाशिक दापोली नाशिक आहे, किती वेळ बसणार? नेहमीच आहे यांचं, एक दिवसाचं नाहीये हो, नेहमीच आहे.
तुम्हाला कुठे जायचं आहे मावशी?
कल्याण.
कल्याणला जायचं. कधी आलेला तुम्ही गावाकडे?
सहाला आले.
बरं.
सहा वाजता बरोबर येऊन इथे बसली आहे मी.
बरं.
आणि सहा वाजल्यापासून साडेसहाची बरोबर बस आहे आणि अजून सुटली नाहीये.
तुमची काय गैरसोय होते?
गैरसोय म्हणजे मी सहा वाजल्यापासून बसले आणि मी कल्याणला जाणार इथून पुढे आणि दोन मुलांना घेऊन प्रवास करणार आहे. जेंट्स कोणी नाहीये माझ्याबरोबर. आता वाजले किती? मला वाटतं साडेआठ होत आले असणार.
नऊ वाजले.
नऊ वाजले बघा.
मग मग कधी गाडी येणार?
साडेसहाची बस नऊ वाजले तरी अजून नाहीये.
पोरं नुसती कंटाळलीत आता.
तुम्हाला काय कारण सांगितलं?
उडवाउडवीची उत्तर देतात.
उडवा उडवीची उत्तर आहेत आणि डिझेल नाहीये, डिझेल नाहीये. मग ते काय करत असतात मला सांगा? इतका वेळ काय करत असतात? काल ब कालपासून यांनी स- हे केली पाहिजे ना, सोय केली पाहिजे. मग तुमच्याकडे डिझेल नाहीये तर मग तुम्ही नका घेऊ ना बुकिंग, तिकिटांची बुकिंग नका घेऊ.
थांब बाबू सोन्या.
एकीकडे खाजगी वाहतुकीमुळे सर्वसामान्यांची एस टी सेवा अडचणीत आली असतानाच महामंडळाच्या बेजबाबदारपणामुळे दापोली आगारात चक्क डिझेल अभावी प्रवाशांची मोठी गैरसोय होतीये. ही बाब भूषणावह नाही असं बोललं जात आहे. एस टी वाहतूक डिझेल अभावी ठप्प झाल्याने नागरिकांना नाहक त्रास, मनस्ताप सहन करावा लागला.
माझं नाव प्रथमेश शिरकर आणि मी जाणार आहे ठाण्याला. गाडीचा टायमिंग होता साडेसातचा, पण आतापर्यंत गाडीचा पत्ता नाही आहे. जे आम्ही सगळ्यांना संपर्क करतो आहे ते म्हणतात की डिझेलचा प्रॉब्लेम आहे. डिझेलवाल्यांना विचारलं ते म्हणतात की चार दिवस झाले डिझेलचा स्टॉक येत नाही आहे. अडीच हजार लिटर असल्यापासून वेंडर जो आहे तो त्यांना काही रिस्पॉन्स देत नाही आहे. त्याच्यामुळे सगळ्या जेवढे पण पॅसेंजर आहेत त्यांची तारांबळ उडते. आणि अजून जर बघायला गेलं तर इकडे कुठलीही सोय नाही. जे काम चालू आहे त्याच्यामुळे गाड्या मागे लावलेल्या आहेत धुळीमध्ये, माणसं तिकडेच उभी आहेत. ना कुठल्या वॉशरूमची सोय आहे इथे, ना पाण्याची कुठली पिण्यासाठी, ना काही कुठलीच सोय नाही इथे.
Jagannath Tambe, Republican Party of India जिल्हा संघटक म्हणून या प्रवास याच्यामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी सकाळी पाच वाजल्यापासून हे प्रवासी तिथे थांबलेले आहेत आणि उष्मा इतका वाढलेला आहे तर इथे कुठल्याही प्रकारचा डिझेल उपलब्ध होत नाही. आमच्याकडे डिझेल नाही, डिझेल आम्ही मागवले नाही, डिझेलचं आम्हाला डिझेल मिळत नाही. अशा प्रकारची इथले व्यवस्थापक देखील आम्ही उडवाउडवीची उत्तरं आम्हाला देत आहेत. त्याच्यामुळे तात्काळ या प्रवाशांची गैरसोय झाली आहे. उष्मा इतका फार आहे की मुंबई शहरामध्ये झालेले, मुंबई, नाशिक, रत्नागिरीकडे जाणारे प्रवासी या ठिकाणी थांबलेले आहेत. आपण तात्काळ या ठिकाणी निर्णय घेऊन प्रवाशांना डिझेल उपलब्ध करून प्रवाशांची व्यवस्था करावी.
मला नाशिक कल्याणला जायचं आहे. नाशिक कल्याण बस पाहिजे.
हां.
आम्ही सहा पंधराला इथे आलो आहे डेपोत, अजूनपर्यंत गाडी लागलेली नाही आहे.
हां. काय सांगितलं कारण?
डिझेल नाही.
कारण सांगितलं डिझेल नाही आहे आमच्याकडे, येईल तेव्हा तुमची गाडी सुटेल.
बरं. काय वाटतंय आपल्याला, किती त्रास सहन करताय तुम्ही?
खूपच ना मनस, मी आणि एकटीच लेडीज आहे,
किती काय, अहो बसायला पण जागा नाही ते.
इथे बसायला जागा नाही आहे. तर त्याच्यामुळे आता काय करायचं, आम्ही एक मी लेडीज एकटीच आहे.
आणि सातच्या गाडीचं रिझर्वेशन होतं पुणे शिर्डी, तर डिझेल नाही हेच कारण सांगतायत आणि हे काही कारण म्हणजे योग्य नाही आहे.
हं.
डिझेल भरूनच ठेवायला पाहिजे त्यांनी, कारण सीझन आहे, प्रवाशांचे खूप हाल होत आहेत.
हं.
आमच्याबरोबर म्हातारी माणसं आहेत, पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्षाची माणसं आहेत, तर ते आता अधिकच आमचं पेशन्स संपत आलेलं आहे.
बरं. महिलांची काय गैरसोय होते इथे?
काहीच नाही सोय इथे महिलांची, महिलांसाठी सोयच नाही इथे काही केलेली, आबाळच होत आहेत.
बरं.
नमस्कार, माझं नाव दिनेश जाधव. मी टाळसुरे येथून आलेलो आहे आणि मला कल्याण इथे जायचं आहे. सकाळी साडेसहाची आपली कल्याण नाशिक गाडी इथे होती. त्यांनी सांगितले की सकाळी साडेसहा वाजता सुटेल. मी इथे सकाळी साडेपाच वाजता आलेलो आहे आणि त्यांनी त्यांना विचारलं असता त्यांनी असं सांगितलं की आपल्या गाडीमध्ये डिझेल नाही आहे. परंतु मला असं वाटतं की ह्याची पूर्तता डिझेल डिझेलची पूर्तता ही एस टी महामंडळ, आपलं दापोलीचं जे एस टी महामंडळ आहे त्यांनी करायला हवी. कारण की लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत त्या लांब पल्ल्यांच्या गाड्यांची जर अशी तारांबळ होत असेल तर मग लोकल पब्लिकने काय करायचं? लोकल पब्लिकची हीच परिस्थिती आहे. मी जवळजवळ एकवीस तारखेपासून इकडे बघतो आहे, कधी गाडी दुरुस्तीला जाते, कधी ड्रायव्हर उपलब्ध नसतो किंवा कधी गाडीमध्ये डिझेल नाही आहे. मग ही अवस्था आपल्या बरोबर नाही ना, असं मला वाटतं की जर एस टी महामंडळाला चांगले दिवस जर यायचे असतील तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करायला पाहिजे, असं मला वाटतं. धन्यवाद.
ऐन उन्हाळी हंगामात आणि चाकरमानी आता हळूहळू परतीच्या मार्गावर असतानाच रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली एस टी डेपोमध्ये डिझेलचा तुटवडा झाल्याने सर्व एस टी गाड्या डेपोत थांबल्या आहेत. त्यामुळे हे शासनाचे अपयश असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान उशिरा मिळालेल्या वृत्तानुसार जिल्हा प्रशासनाने अतिशय धावपळ करीत खेड आणि इतर डेपोमधून तात्पुरती डिझेलची सोय उपलब्ध केल्याने काही प्रमाणात वाहतूक सुरू झाली असल्याचं समजते, परंतु हा तात्पुरता उपाय आहे असे काही जण म्हणाले. त्यामुळे भविष्यात रत्नागिरी जिल्ह्यातील कोणत्याही एस टी डेपोमध्ये डिझेल अभावी वाहतूक ठप्प होणार नाही याची दक्षता पालकमंत्री उदय सामंत यांनी घेतली असे आम्हाला वाटते.
उठवून चहा नाही, पाणी नाही, काही नाही.
तुम्ही नाशिक नाशिक आले.
हां.
माणसांना बसायला हे बघा, हे सगळं घ्या.
ते
माणसं बसणार आहे, मातीत बसतात माणसं.
आता काय करणार?
त्यांचं बाईट घे पण जाते. हॅलो, कुठे जाणार तुम्ही?
मी ठाण्याला जाणार आहे.
साहेब हे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.